flower आणि त्याच्यामध्ये थोडेसे बीन्स टाकले आणि दोन तीन असे मसाले वापरले की छान अशी टेस्टी भाजी तयार होते. त्याचबरोबर ही आहे चण्याची आमटी, जी गोड्या मसाल्यामध्ये बनवलेली आहे, कमी तिखट आहे, त्यामुळे ज्यांना कमी तिखट खायचं असेल त्यांच्यासाठी एक छान असा पर्याय आहे. आणि त्याबरोबर शेंगदाण्याची ओली चटणी. flower आणि हे थोडेसे बीन्स घेतले, ते कट करून घेतले आणि ह्या दोन्ही भाज्या उकडून घ्यायच्या. उकडल्यानंतर चाळणीमध्ये जे पाणी असतं ते गाळून घ्यायचं. त्यानंतर फोडणीसाठी तेल, हिंग, जिरं, हिरवी मिरची, अद्रक, तेजपत्ता हे सगळं घालून तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर कांदा, टोमॅटो घालायचा, तोही हे सगळं तेलामध्ये नेहमीसारखं परतून घ्यायचं. आलं लसूण पेस्ट घातली एक चमचाभर आणि झाकण ठेवून तेवढं शिजवते म्हणजे पटकन होईल. हा एक चमचाभर किचन किंग मसाला आहे, धणेपूड, लाल मसाला आपला, हळद, हे सगळे मसाले परतून घ्यायचे. एक्स्ट्रा मी तेल वगैरे घालत नाही, त्यापेक्षा थोडंफार मी पाण्याचा मारा करते. तुम्हाला तेल हवं असेल तर तेल घाला, थोडं कमी वाटत असेल तर पाणी घातले. आता ज्या भाज्या उकडून घेतल्या त्या टाकल्यात, चवीनुसार मीठ घालायचं आणि ही भाजी शिजवून घ्यायची. झाकण ठेवून थोडा वेळ शिजवली, पुन्हा आपल्याला ती भाजी परतावी लागणार. थोडा वेळ परतून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा ही भाजी थोडं शिजवून घ्यायची. खाण्यासाठी मस्त चवीची भाजी आपली तयार आहे. ही गोड्या मसाल्यातील उसळ करणार आहे, तर चणे मी इथे उकडून घेते आणि ह्याच्यासाठी जे वाटण लागेल त्याच्यासाठी शेंगदाणे लागतील, हिरवी मिरची, कोथिंबीर, टोमॅटो, अद्रक, बस एवढंच. ह्याचं सगळ्याचं वाटण करून घ्यायचं. हे वाटण झालं आहे. आता फोडणीसाठी थोडंफार तेल, जिरं, लसूण आणि जे वाटण केलं आहे आपण ते घालायचं. हा आहे एक चमचाभर होईल मला वाटतं गोडा मसाला आहे आणि छोले मसाला घेतले थोडासा, हळद, कढीपत्ता, हे मसाले सगळे परतून घ्यायचे. त्यानंतर जे आपले उकडलेले चणे आहेत ते घालायचे. हे वाटणाचं पाणी घालते. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि नेहमीप्रमाणे हे चण्याची उसळ आपली शिजून घ्यायची. उसळ आपली तयार झाली आणि मस्त लागते, थोडी वेगळी चव. आणि गोड्या मसाल्यात म्हणजे कधी कधी आपल्याला तिखट लागत असेल जेवण तर हा गोड्या मसाला रस्सा तुम्ही करून पहा. किंवा एखाद्या वेळी आपल्या तोंडाला पण चव नसते, मग तेव्हा हे वेगवेगळे मसाले वापरून केलेली ही उसळ किंवा आमटी म्हणा एक चांगला पर्याय ठरतो. शेंगदाणे म्हटले तर आपण जास्त करून सुकी चटणी बनवतो, पण मी आज ओली बनवणार. त्याच्यासाठी इथे पाववाटीभर शेंगदाणे घेतले, कोथिंबीर, हिरवी मिरची, मीठ, जिरं आणि थोडीशी साखर. साखर ऑप्शनल आहे, घ्यायची असेल आपल्याला आवडत असेल तर घ्यायची, नाही तर राहू दे. अशी ही चटणी आपली तयार होते.